देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
रज्जू भय्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे चतुर्थ सरसंघचालक प्रोफेसर रज्जू भय्या यांचा जन्म एकोणतीस जानेवारी एकोणीसशे बावीस या दिवशी उत्तर प्रदेशातील बुलंदशहर जिल्ह्यातील बनैल या गावी एका सुशिक्षित आणि संपन्न परिवारामध्ये झाला. त्यांचे वडील श्री कुंवर बलवीर सिंह इंग्रज सरकारमध्ये पहिल्यांदाच झालेले भारतीय मुख्य अभियंता होते. त्यापूर्वी या पदावर नेहमी कोणा इंग्रज व्यक्तीचीच नियुक्ती होत असे. राजेंद्र सिंह यांना घरात सर्वजण प्रेमाने रज्जू म्हणत असत. पुढे मग त्यांचं हेच नाव सर्वत्र लोकप्रिय झालं. रज्जू भैया बालपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. त्यांच्या वडिलांची इच्छा होती की त्यांनी प्रशासकीय सेवेमध्येच जावं, म्हणून त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रयागला पाठवण्यात आलं. परंतु रज्जू भैया यांना इंग्रजांची गुलामी आवडत नव्हती. त्यांनी प्रथम श्रेणीमध्ये एम एस सीची परीक्षा त्याच महाविद्यालयात उत्तीर्ण करून तिथेच भौतिक विज्ञानाचे प्राध्यापक म्हणून काम सुरू केलं. त्यांची एम एस सीची परीक्षा घेण्यासाठी नोबेल पुरस्कार विजेते डॉक्टर सी व्ही रमण आले होते. त्यांच्या बुद्धिमत्तेने ते प्रभावित झाले आणि त्यांना आपल्यासोबत बंगळुरू येथे येऊन संशोधन करण्याचा आग्रह केला. परंतु रज्जू भैया यांचं जीवनाचं लक्ष तर वेगळंच ठरलं होतं. प्रयाग इथे त्यांचा संपर्क संघकार्याशी आला.
आणि ते नियमितपणे शाखेत जाऊ लागले. संघाचे तत्कालीन सरसंघचालक श्री गुरुजी यांच्या व्यक्तित्वामुळे ते अतिशय प्रभावित झाले. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये रज्जू भैया यांनी काशी येथून संघाचं प्रथम वर्षाचं प्रशिक्षण घेतलं. तिथे श्री गुरुजी यांचा शिवाजी महाराजांचे राजा जयसिंह यास पत्र या विषयावर जो बौद्धिक वर्ग झाला त्यातून प्रेरणा घेऊन त्यांनी आपलं पुढील संपूर्ण जीवन संघकार्यासाठी समर्पित केलं. आता ते आपल्या अध्यापन कार्याबरोबरच बाकीचा सारा वेळ संघकार्यासाठी देऊ लागले. त्यांनी घरीही सांगून टाकलं की विवाहबंधनाच्या बेडीत ते अडकणार नाहीत. प्राध्यापक म्हणून काम करता करता आता संघकार्यासाठी संपूर्ण उत्तर प्रदेशात त्यांचा प्रवास सुरू झाला. कॉलेजमधील आपल्या अध्यापनाचं वेळापत्रक ते असं बसवत असत की ज्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान तर होणार नाही, परंतु प्रवासाला मात्र आठवड्यातील दोन तीन दिवस मिळू शकतील. त्यांची शिकवण्याची पद्धत अतिशय रंजक आणि उद्बोधक असल्यानं विद्यार्थी त्यांच्या तासाची उत्सुकतेने वाट पाहत असत. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ही त्यांची जीवनशैली होती. ते नेहमी तृतीय श्रेणीतील तिकिटानेच प्रवास करत असत आणि प्रवासाचा सारा खर्च स्वतःच्या खिशातूनच करत असत. यानंतरही जे पैसे शिल्लक राहतील ते गुपचूपपणे गरीब विद्यार्थ्यांच्या फीसाठी आणि पुस्तकांसाठी खर्च करत असत. एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांनी विद्यापीठातील नोकरीचा राजीनामा दिला आणि ते पूर्ण वेळ देऊन संघाचं काम करू लागले. आता त्यांच्याकडे उत्तर प्रदेशबरोबरच बिहारचं सुद्धा काम देण्यात आलं. ते उत्कृष्ट गीत गायक होते. संघशिक्षा वर्गातील गीत कक्षामध्ये येऊन तेथील शिक्षार्थी स्वयंसेवकांना गीत शिकवण्यामध्ये त्यांना कोणताच संकोच वाटत नसे. तसंच जणू काही एखादा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहे अशा पद्धतीनं साध्या सरळ भाषेमध्ये सोपी आणि चपखल उदाहरणं देत त्यांचा बौद्धिक वर्ग होत असे. त्यांच्या असाधारण क्षमतेनुसार त्यांचं कार्यक्षेत्र क्रमाक्रमाने वाढत गेलं.
आणीबाणीमध्ये भूमिगत आंदोलन चालू ठेवण्यामध्ये रज्जू भैयांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण होती. प्रोफेसर गौरव कुमार अशा टोपण नावाने त्यांनी देशभर प्रवास केला. तुरुंगामध्ये जाऊन विरोधी पक्षनेत्यांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना एका मंचावर आणून एकत्र निवडणूक लढवण्यास प्रेरित केलं. त्यामुळे इंदिरा गांधी यांच्या हुकुमशाहीचा अस्त झाला. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये ते संघाचे सहसरकार्यवाह आणि अठ्ठ्याहत्तरमध्ये सरकार्यवाह झाले. मीनाक्षीपुरमचे सामूहिक धर्मांतर घडले आणि त्यानंतर एकात्मता यज्ञ रथयात्रा, राम जन्मभूमी आंदोलन अशा हिंदू जागरणाच्या अनेक कार्यक्रमांचे आयोजन सुरू झाले. पूजनीय बाळासाहेब देवरस यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे चौऱ्याण्णवमध्ये रज्जू भैया सरसंघचालक झाले. या काळात संघाच्या कार्यविभागात प्रचार विभाग आणि संपर्क विभाग यांची भर पडली. देशभर प्रवास करून त्यांनी स्वयंसेवकांना कार्यविस्ताराची प्रेरणा दिली. प्रकृती अस्वास्थ्यामुळे सन दोन हजारमध्ये त्यांनी सुदर्शनजी यांच्याकडे आपलं दायित्व हस्तांतरित केलं. त्यानंतरसुद्धा ते सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहत असत. अखेरपर्यंत सक्रिय राहून चौदा जुलै दोन हजार तीन या दिवशी पुण्यातील कौशिक आश्रम येथे त्यांचा देहांत झाला. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचे अंत्यसंस्कार पुण्यातच करण्यात आले. रज्जू भैया यांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी होतं. वाणीत खूप गोडवा होता. अतिशय अवघड विषय सोप्या पद्धतीनं समजावून सांगण्याची हातोटी त्यांच्याकडे होती. त्यांच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येकाला रज्जू भैया म्हणजे घरातील एखादी ज्येष्ठ वडीलधारी व्यक्ती अशीच अनुभूती यायची. रज्जू भैया खरोखरच साऱ्यांचे होते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.